नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये खूप खूप मनापासून आपलं स्वागत. आज आपण पाहतोय साबुदाणा पळी पापड्या. याआधी सुद्धा आपण साबुदाण्याच्या पळी पापड्या पाहिल्या होत्या, परंतु त्या पळी पापड्या आपण साबुदाणा पावडरपासून तयार केल्या होत्या. ती जर रेसिपी तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. यासारख्याच आणखीनही वाळवणाच्या रेसिपी आपण पाहिलेल्या आहेत, त्या जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्यांच्यासुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्या जरूर पहा. या पळी पापड्या करायला तर खूप सोप्या आहेतच आणि शिवाय होतातही अगदी पटकन आणि अगदी कमी खर्चात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, साबुदाण्याच्या पळी पापड्या. साबुदाणा पळी पापड्या करण्यासाठी हे पहा, इथे मी 2 कटोरी साबुदाणा घेतलाय. एका कटोरीमध्ये पाव किलो इतका साबुदाणा बसतो. तुम्ही या कटोरीऐवजी ग्लास, पातेलं, मोठी वाटी असं काहीसुद्धा वापरू शकता. वजनानं म्हणाल तर हा अर्धा किलो साबुदाणा आहे. आता हा साबुदाणा आपल्याला फार न चोळता अगदी हलक्या हातानं पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मार्केटमध्ये 3 प्रकारचा साबुदाणा मिळतो. एक इन्स्टंट म्हणजे मिनी साबुदाणा, एक आपण ज्याची खिचडी करतो तो रेग्युलर मोठा साबुदाणा आणि एक त्याच्यापेक्षा मोठा नायलॉन साबुदाणा. आपल्याला आपण ज्याची खिचडी करतो ना तो साबुदाणा म्हणजे मोठा साबुदाणा वापरायचा आहे. हे पहा, आपला साबुदाणा स्वच्छ धुवून झालेला आहे. आता त्यातील सर्व पाणी निथून काढायचं आहे आणि पुन्हा साबुदाण्यामध्ये पाणी घालायचं आहे. साबुदाणा पूर्ण बुडून वर अगदी अर्धा सेंटीमीटर राहील इतपतच पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. पाणी साबुदाण्यामध्ये अगदी हलक्या हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता या साबुदाण्यावर झाकण ठेवून हा साबुदाणा आपल्याला रात्रभर असाच भिजत ठेवायचा आहे. सकाळी उठल्यानंतर झाकण काढायचं आहे, साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही, आपला साबुदाण्यानं अगदी सगळं पाणी शोषून घेतलं आणि कसा मोकळा फडफडीत झाला आहे तो. आपल्या हाताला अजिबात साबुदाणा चिकटत नाहीये. आता हा पातेल्यामध्ये भिजत घातलेला साबुदाणा आपल्याला हातानं पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे आणि पूर्ण मोकळा करून झाल्यानंतर हा साबुदाणा आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. आपला साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे, टम्म फुगलेला आहे, कुठेही थोडासुद्धा भिजायचा राहिलेला नाहीये, म्हणजे कडक राहिलेला नाहीये. आता आपल्याला एक मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि त्या पातेल्यामध्ये आपल्याला ज्या कटोरीनं आपण साबुदाणा घेतला होता ना तीच 7 कटोरी पाणी आपल्याला या पातेल्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही ग्लास वापरला असेल, पातेलं वापरलं असेल तर त्यानं पाणी घाला. आपण 2 कटोरी साबुदाणा घेतला होता, त्याच कटोरीनं आपण या पातेल्यामध्ये 7 कटोरी पाणी घालायचं आहे. आणि आता या पातेल्यावर झाकण ठेवून मोठ्या आचेवर या पाण्याला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. खळखळून उकळी आल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि एका हाताने आपण यामध्ये साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा आपल्याला एकदम घालायचा नाही आहे, हळूहळू घालायचा आहे. एका हातानं साबुदाणा घालायचा आहे आणि एका हातानं चमच्यानं एकसारखं हलवत राहायचं आहे आणि मंद आचेवरच हा साबुदाणा आपल्याला एकसारखा हलवत राहायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला साबुदाणा हलवायचा अजिबात थांबायचा नाही आहे. जर साबुदाणा हलवायचा आपण थांबलो तर साबुदाणा खाली चिकटतो, म्हणून आपल्याला एकसारखा साबुदाणा हलवत राहायचा आहे. जवळजवळ 10 मिनिटं तरी आपल्याला हा साबुदाणा एकसारखा हलवत राहायचा आहे. हे पहा, 10 मिनिटांनंतर आपलं मिश्रण घट्ट झालं आहे, ते थोडं हाताला जड लागायला लागलं आहे, परंतु अजूनही आपला साबुदाणा पांढरा दिसतोय, त्याला चकाकी आलेली नाही आहे. म्हणून आणखीन 5 मिनिटं हा साबुदाणा आपल्याला मंद आचेवरच एकसारखा हलवत राहायचा आहे. हे पहा, 5 मिनिटांनंतर आपल्या साबुदाण्याला चकाकी आली आणि मिश्रण आपलं फुगूनसुद्धा वर आलं आहे. आता एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर चमच्यानं अशा प्रकारे मिश्रण घालायचं आहे. मिश्रण प्लेटमध्ये घातल्यानंतर हे पहा, ते आपोआप पसरलं जातं आहे, त्याला गोल असा आकार येतोय, म्हणजे ते इकडे तिकडे वाकडे तिकडे कसंही पळत नाही आहे, गोलच आकार प्राप्त होतोय. याचा अर्थ आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण साबुदाण्याच्या पापड्या घालायला लगेचच सुरुवात करायची. त्यासाठी हे पहा, मी प्लास्टिकच्या पेपरला तेल पाण्याचा हात लावून घेतलेला आहे. आता एक एक पळी मिश्रण यावर घालायचं आहे आणि हलकंसं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला पापड्या किती छोट्या किंवा किती मोठ्या करायच्या त्याप्रमाणे यावर मिश्रण घालायचं आणि त्याप्रमाणे पसरवून घ्यायचं आहे. मला मात्र पापड्या थोड्याशा मोठ्याच करायच्या आहेत म्हणून मी मोठमोठ्या पापड्या करून घेतोय, कारण सुकल्यानंतर या पापड्यांचा आकार थोडासा कमी होणार आहे. परंतु लक्षात ठेवा, पापड्या घालताना आपल्याला जाड जाड घालायच्या नाहीये, म्हणजे पापड्या पसरवताना एकमेकांवर साबुदाणा असता कामा नये. आणि जर समजा तुमचं हे मिश्रण पापड्या घालताना शेवटी शेवटी थोडंसं थंड झालं ना, म्हणजे घट्ट झालं की त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि ते पातळ करून घ्यायचं. हे पहा, आपल्या सर्व साबुदाण्याच्या पळी पापड्या घालून झालेल्या आहेत. एवढ्या अर्धा किलो साबुदाण्याच्या प्रमाणामध्ये जवळपास आपल्या 120 ते 125च्या आसपास पळी पापड्या घालून झालेल्या आहेत. आता या पापड्या आपल्याला कडक उन्हामध्ये 2 दिवस कडकडीत सुकून घ्यायच्यात. हे पहा, आपल्या पापड्या 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये अगदी कडकडीत सुकल्यात. आता आपण त्या काढून घेऊया आणि तळून पाहूया. त्यासाठी आपल्याला गॅसवर कढईमध्ये तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर या पापड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता आपलं तेल कडकडीत गरम झालं का ते आपण पाहूया. त्यासाठी साबुदाण्याच्या पापडीचा एक तुकडा त्यामध्ये घालूया. पहा बरं, साबुदाण्याच्या पापडीचा तुकडा पटकन वर येत नाही, हळूहळू वर येतोय. आपल्याला तेल असंच गरम हवं आहे. आता हा तुकडा काढून घेऊया आणि आपण साबुदाण्याच्या पापड्या तळायला घेऊया. त्यासाठी आपल्याला एक एक पापडी तेलामध्ये सोडायची आहे, एकदम 2-3 पापड्या सोडायच्या नाही आहेत, एक एक पापडी सोडायची आहे. आणि पापडी तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची. पाहताय ना तुम्ही आपली पापडी कशी फुलून वर येते ते. पापडी फुलून वर आल्यानंतर हे पहा, तिला अशा पद्धतीनं झाऱ्याच्या साहाय्यानं दाबायचं आणि गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे ती सर्व बाजूने व्यवस्थित तळली जाईल. आणि मग तिला उलट करायची आहे. उलट केल्यानंतर सुद्धा झाऱ्याच्या साहाय्यानं दाबून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, आपल्याला या पापड्या मध्यम किंवा मोठ्या आचेवर तळून घ्यायच्या नाही आहेत, तर मंद आचेवरच तळून घ्यायच्यात. जर तुम्ही मोठ्या आचेवर या पापड्या तळल्यात तर त्या करपतील आणि मग आतून व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत आणि खाताना दातांना कचकच लागेल. सर्व पापड्या आपल्याला अशा पद्धतीनंच तळून घ्यायच्यात. आपल्या पापड्या पांढऱ्या शुभ्र तर झाल्याच आहेत, शिवाय पूर्ण साबुदाणासुद्धा त्याच्यामध्ये दिसतोय. आणि पाहताय ना तुम्ही, दुपटीपेक्षा सुद्धा या पापड्या जास्त फुलतायत. तुम्हीच पहा आपली पापडी तळण्या अगोदर केवढी होती आणि तळल्यानंतर केवढी झाली आहे. आणि साबुदाणा पहा मोत्यासारखा कसा पांढरा शुभ्र आणि टपोरा दिसतोय तो.
आता यातील एक पापडी मी तुम्हाला तोडून दाखवतो. आवाज तर आहे का? ऐकलात ना आवाज? झाल्यात ना कुरकुरीत? आपण इथे आज जिऱ्याचा वापर न करता प्लेन साबुदाणा पापडी तयार केली आहे. तुम्हाला जर जिऱ्याचा वापर करायचा असेल तर 1 टेबलस्पून तुम्ही जिऱ्याचा वापर करू शकता. परंतु यामध्ये जर तुम्हाला जिऱ्याचा वापर करायचा असेल ना तर आपलं साबुदाण्याचं मिश्रण पूर्णपणे शिजल्यानंतर आपण गॅस बंद करतो ना तेव्हा सर्वात शेवटी जिरं घालायचं, म्हणजे आपल्या पापड्या पिवळसर होणार नाहीत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे दुप्पट नव्हे तर तिप्पट फुलणाऱ्या साबुदाण्याच्या पांढऱ्या शुभ्र पापड्या करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.